ज्या लोकांना समोरच्याला चुकीचं समजायचंच असतं तो तुमच्या शांत राहण्याचा सुद्धा चुकीचाच अर्थ काढणार. जोपर्यंत आपल्याला जवळच्या व्यक्तीपासून धोका मिळत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही की आयुष्य म्हणजे नक्की काय असतं ते. आपलं हरणं तेव्हा गरजेचं असतं जेव्हा स्पर्धा आपल्याच लोकांशी असते आणि आपलं जिंकणं तेव्हा गरजेचं असतं जेव्हा स्पर्धा ही आपल्यासोबतच असते. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. घराला पुढे घेऊन जाणं किंवा उद्ध्वस्त करण्यासाठी घरातली एकच व्यक्ती पुरेशी असते. एकटे चालणारे घमंडी नसतात, ते खरं तर प्रत्येक कामांमध्ये एकटेच पुरेसे असतात. तुमची सर्वात मोठी जबाबदारी ही आहे की तुम्ही स्वतःला नेहमी खुश ठेवलं पाहिजे. थोडं कमीपणा घेऊन जर नातं तुटण्यापासून वाचत असेल तर थोडा कमीपणा घेतलेला केव्हाही चांगला असतो, कारण की ॲटिट्यूड तर प्रत्येकामध्ये असतो, पण कमीपणा तीच व्यक्ती घेऊ शकते ज्याला नात्यांची खरंच काळजी असते. आयुष्याला वळण देण्यासाठी चांगल्या वेळेपेक्षा चांगल्या व्यक्तीची गरज असते. आपल्या सहवासात चांगली माणसं असतील तर नक्कीच आपल्या आयुष्याला चांगलं वळण मिळतं. कोणाचाही हात तेव्हाच पकडा जेव्हा तुम्ही त्याची साथ शेवटपर्यंत देऊ शकाल. तुमचा आदर त्या शब्दांमध्ये नाही जे तुमच्या उपस्थितीमध्ये बोलले जातात, उलट त्या शब्दांमध्ये आहे जे तुमच्या अनुपस्थितीमध्ये बोलले जातात. जेव्हा दुःख आणि कडू बोलणं दोन्ही सहन करायला शिकलात तेव्हा समजून जा की तुम्ही जीवन जगायला शिकलात. आयुष्यामध्ये कधीच दुसऱ्या व्यक्तींच्या इतके पण आहारी जाऊ नका, कारण माणूस हा खूप स्वार्थी असतो. जेव्हा तुम्ही त्याला आवडता तेव्हा ते तुमचे वाईट गुण विसरून जातो आणि जेव्हा तो तुमचा द्वेष करतो तेव्हा तो तुमचे चांगले गुणही विसरून जातो. जी व्यक्ती आपली स्वतःची विचार करण्याची पद्धत बदलत नाही किंवा बदलू शकत नाही तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच बदलू शकत नाही. कधीकधी आपण कोणासाठी इतके पण महत्त्वाचे नसतो जेवढं आपण स्वतःला समजत असतो. असेच मोटिवेट करणारे पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.